भगवान श्री ज्ञानोबारायांच्या जन्माला सातशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहे. हे चालू वर्ष आहे. याला सप्तशतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्ष असं म्हणतात. आपण दरवेळेला ज्ञानोबारायांचे ज्ञानेश्वरीचं पारायण करतो. घरी शंभर पारायण करणं आणि सामुदायिक सप्ताहामध्ये एक पारायण करणं तेवढंच महत्व आहे. आणि सामुदायिक सप्ताहामध्ये शंभर पारायण करणं आणि अशा महोत्सवी वर्षामध्ये एक पारायण करणं तेवढंच महत्व आहे. आता चालू वर्ष हे महोत्सवाचं वर्ष आहे. ज्ञानोबारायांना जन्मून सातशे पन्नास वर्ष पूर्ण गोकुळ अष्टमीला झाले. आपल्याला ज्ञात असावं. भालकीसारखं शहर आहे, इकडं जुनं गाव आहे. आपल्या सगळ्या मायबापांना विनंती आहे, जर कोणाला ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं असेल तर उद्या सकाळी सहा वाजता या धर्ममंडपामध्ये आपण हजर राहावं. ज्याप्रमाणे ज्ञानोबारायांचं सातशे पन्नासावं वर्ष, तसं जगद्गुरु तुकोबारायांचं सदेह वैकुंठ गमनाचं त्रिशतकोत्तरी अमृत महोत्सवी वर्ष आहे. जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठ गमन होऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आणि योगायोगाने ज्यांच्या कृपा छायेखाली आम्ही वाढलो ते निवृत्ती बाबा वक्ते महाराज, त्यांचं चतुर्थ पुण्यस्मरण आणि आमच्या परिसराचं वैभव, आमचा बिदर जिल्हा असो, भालकी तालुका असो, आपल्या तालुक्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं वैभव म्हणजे आदरणीय पूज्य वंदनीय वैकुंठवासी भागवत महाराज बोळेगावकर महाराजांचं प्रथम पुण्यस्मरण उद्या सकाळी आहे. महाराजांना इहलोकाची यात्रा संपून एक वर्ष उद्याला पूर्ण होतात. उद्या त्यांचं पुण्यस्मरण आहे, पुण्यतिथी आहे. तेही औचित्य आपल्या या कार्यक्रमामध्ये लाभते. अशा अनेक विध प्रकरणाने किंवा पर्व काळाने असणारा हा कालावधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. तो दोन डिसेंबर ते नऊ डिसेंबर. आज आपण प्रवचनामध्ये एक वेगळा विषय ठेवला आहे. दरवेळेला ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवर चिंतन ऐकतोय, गाथेवर चिंतन ऐकतोय, परंतु यावर्षी थोडासा वेगळा उपक्रम राबवण्याचं कार्य का, त्याचं कारण असं मला सुचलं. आपण अनेक वेळेला भगवान श्री प्रभू रामचंद्राचं वर्णन कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून ऐकतो. जगद्गुरु भगवान श्रीकृष्णाचं वर्णन सुद्धा आपण काल्याच्या प्रसंगाने म्हणा किंवा कृष्ण जन्माच्या प्रसंगाने म्हणा ऐकतो. पण यालाही सोडून जे भगवंताचे अनेक अवतार सांगितले, तसे तरी अनंत अवतार सांगितले. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे. अनंत अवतारापैकी भागवतकारांनी चोवीस अवतार मान्य केले, पण संत मालिकेने दशावताराला मान्यता दिली. त्या दहा अवतारापैकी दोन अवतार पुन्हा पुन्हा वर्णन केले जातात, पण सुरुवातीपासून मत्स्य अवतारापासून परशुराम अवतारापर्यंत वर्णन कदापि होत नाही. खरं म्हणजे भागवत कथेतून ते व्हायला पाहिजे, पण अलीकडच्या काळामध्ये भागवत कथा म्हणजे एक प्रकारचं विडंबन त्याच्यामध्ये व्हायला लागलं.
फक्त नाच गाणे याच्यामध्ये असणारं भागवताचं चिंतन उर्वरित राहून चाललं. आपल्या श्रोत्यांना असणारं भगवान विष्णूचे जे सहा अवतार पूर्व अवतार आहेत, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन आणि परशुराम, या अवताराचं चिंतन व्हावं असा अंतःकरणामध्ये संकल्प निर्माण झाला. अनेक महाराज लोकांना कॉन्टॅक्ट केले. काही महाराज लोकांनी सांगितलं, महाराज आम्हाला ते वर्णन करता येणार नाही, आम्हाला तुम्ही तारीख नाही दिलं तर बरं. मी थोडा असा कडू माणूस आहे, कीर्तनकार लोकांची सुद्धा परीक्षा घेतो. केशव महाराज कोणी कीर्तनकार लोक असू दे, मला तेवढं पांडुरंग परमात्म्याने दिलं. विषय देऊन ज्यावेळेस आपण एखाद्याला व्यासपीठावर उभं करतो, खरोखर त्यांच्या अभ्यासाचा कस लागतो. महाराज काय म्हणतात तुकाराम महाराज, कमरा बांधून तुला गावोगाव झोड म्हणतात, दुसरं काय म्हणतात? अभ्यास नाही, हरिपाठ नाही, काकडा नाही, नियमाची वारी नाही, एकादशीचं व्रत नाही, आणि कीर्तन सांगायला लोक उभं राहतात आणि आम्ही लोक सप्ताहाचे संयोजन करतोय. अशा महाराजांना महाराज आमची तारीख घ्या, याला म्हणायचं गुरु गया आणि शिष्य अजिगड. अशांचं आमच्या वक्ते बाबांचं म्हणणं होतं, जो परंपरेनं ज्ञान ग्रहण केलं नाही त्याच्या कीर्तनाला कधीच बसू नये. काय कळतं आपल्याला? श्री गुरूंच्या मुखातून जोपर्यंत आपण तो आत्मबोध प्राप्त करत नाही तोपर्यंत आपण समाजाला काय सांगू शकतो? समाजाला योग्य देणं हे कर्तव्य कोणाचं आहे? धर्माचार्याचं आहे. हे कर्तव्य कीर्तनकाराचं आहे. हे कर्तव्य प्रवचनकाराचं आहे. मी कीर्तनकार प्रवचनकार निवडत असताना अभिमान म्हणून अजिबात सांगत नाही. कृपया करून कुणाला वाटेल निवृत्ती महाराज जास्त बोलत असतील, थोडं बोलण्याचा सवय आहे. एकतर निवृत्ती म्हणले की रास वृश्चिक आहे, वृश्चिक म्हणजे डंख मारणे. कीर्तनकार प्रवचनकार निवडत असताना किमान ज्या क्षेत्रातला तो कीर्तनकार आहे त्याला हरिपाठ काकडा तरी पाठ असेल का? काही उपासना आहे का? काही सेवा आहे का? काही असताना त्यांनी कधी वारी केली का? एकादशीसारखं व्रत केलंय का? याचाही अंगोपांग विचार करून त्या कीर्तनकाराची तारीख घ्यावी. ज्या महाराजांनी आज आपल्या पुढे कीर्तनाची सेवा सादर केली, आम्ही लहानपणापासून असणारं त्यांचं पाहतोय. भगवान श्री गुरु दादासाहेबांच्या फळावरती एक एक महिन्याचे तीन तीन सप्ते होतात आणि त्या तीनही सप्त्यामध्ये गाथा भजन सकाळी सातला चालू झालं माऊली, दुपारी दोनला गाथा भजन संपत आणि एवढी वेळ असणारं गाथा भजनाची सेवा करतात. अशा सेवाधारी व्यक्तींना तुमच्या समोर मला आणायचं होतं. किती विद्वत्ता पाजळतात याला मी किंमत देत नाही, सेवेला मी महत्व देणारा व्यक्ती आहे. सेवा ही फार सगळ्यात मोठी असणारी उपासना आहे आणि अशी सेवेधारी मंडळी दादासाहेबांच्या फळावर अनेक आहेत. आणि आमचे फडकऱ्यांचं असं असतं, आम्ही सप्ताहाचं नियोजन करत असताना सप्ताहाच्या प्रारंभी आणि सप्ताहाचा काला आमच्या फळाशिवाय दुसऱ्याला देतच नाही. हे एक त्याच्यातलं महत्व. बरीच लोक व्यासपीठ चालवण्यासाठी मला फोन करतात, हो आम्हाला व्यासपीठावर बसवा म्हणून, पण आमच्या भागामध्ये व्यासपीठ चालवण्यासाठी एकच महात्मा आहे. मी समोर आहे म्हणून नाव घेत नाही.
व्यासपीठ चालवण्यासाठी अगोदर गीतेची संता आपण घेतली पाहिजे. गीतेचे प्रत्येक श्लोक जशास तसे म्हणले पाहिजे, त्याला व्यासपीठ चालवणं म्हणतात. उगं येऊन बसलावर लोकही असणार कुणालाही व्यासपीठ देतात, कळतच नाही. ह्यालाच कळत नाही तर त्याला काय कळणार आहे? ही असणारं सगळ्यात मोठी असणारं चूक होते. पण महाराजांना मी विनंती केली, सात दिवस ते कुठे थांबत नाहीत. दिलीप महाराजांना म्हणलं, महाराज व्यासपीठ चालवण्यासाठी मला दुसरा अधिकारी योग्य वाटत नाही, तुम्ही थांबलं पाहिजे. दिलीप महाराज सात दिवस व्यासपीठासाठी इथे उपस्थित आहेत. हे जोग महाराज शिक्षण संस्थेमध्ये चार वर्ष संस्थेचा अभ्यास करून ही लोक मूस तयार केलेली आहेत आणि अशा लोकांच्या संगतीमध्ये राहण्याचा माझा प्रयत्न असतो. मला काही येत नाही, मला हरिपाठ पाठ नाही, मला काकडा पाठ नाही, माझी संता नाही, मला पकवाज वाजवता येत नाही. उगाच वारकऱ्यासोबत राहण्याचा प्रयत्न करतोय, मला काही येत नाही बरं का, मी वेडा माणूस आहे निव्वळ. पण फक्त असणारा दादासाहेबांची कृपा आहे म्हणून काही लोक प्रेमानं मला कीर्तनकार म्हणतात, काही लोक चोर म्हणतात, असो विषय. परंतु असणार सगळ्यात महत्वाची जर गोष्ट काय असेल तर कीर्तनकाराला उभं करत असताना समाजाच्या समोर चांगल्या व्यक्ती द्याव्यात, हा मात्र अंतकरणापासून माझा भाव असतो. म्हणून महाराजांना आजची सेवा दिली. आणि जे सात दिवस आपण असणारे विषय निवडले होते विष्णूच्या अवताराचे, त्यातला पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. आदरणीय महाराजांना फोन केला, दत्ता महाराजांना, धारजवाडीकर, भगवानगीर महाराजांची चिरंजीव आहेत ते. म्हणजे असं वंशामध्ये जन्माला यावं लागतं, ज्ञान ग्रहण करावं लागतं आणि मग व्यासपीठावर बसावं लागतं. त्यांची ती परंपरा आहे. महाराज तुम्हाला एक अभंग म्हणण्याचा अधिकार आहे. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. आणि मग महाराजांना म्हणलं, महाराज मत्स्य अवताराचं वर्णन तुम्ही करावं असं त्यांच्या पुढे आग्रह धरला. ते म्हणले, महाराज तुम्ही द्याल ते सेवा, तुम्ही जर म्हणलात पत्रवाळी उचला तर मी उचलीन. इतकं विनम्र भावनेनं महाराजांनी मान्य केलं. महाराजांना धन्यवाद देतो, आदरणीय महाराजांना धन्यवाद देतो, व्यासपीठ चालक हरिभक्तीपरायण गुरुवर्य दिलीप महाराज निटुरकरांना धन्यवाद देतो. आता महाराजच सांगितले त्याच्यापेक्षा मी काय सांगावं. पकवाज जर वाजायला लागलं तर बिना डिझेल पेट्रोलची गाडी जशी धावावी त्या पद्धतीचा तो पकवाज आपल्याला ऐकायला मिळतोय सात दिवस. आणि हे महात्मा काही सहजासहजी भेटायचं नाही, हे लक्षात ठेवा. काही लोक पैशावर मोजले जात जाऊ नका तुम्ही. ही लोक पैशावर मोजता येत नाहीत, ही लोक फक्त प्रेमानं मोजता येतात. या लोकांना आम्ही मोजलं कशानं? भक्तीची या मापे मोजितो अनंता. अशा पद्धतीचे हे असणारं भाव विभोर व्यक्तिमत्व. पण आपल्यासाठी पहिल्या दिवशीच महाराज हजर झाले. आणि विशेष म्हणजे या मंडपाचं आदरणीय ज्यांनी आयुष्यभर समाजाची सेवा केली हिराचंद गुरुजी वाघमारे आज कीर्तनाला उपस्थित आहेत. हे एक आनंदाची गोष्ट आहे. या मला वाटतं या असणाऱ्या खरंच धर्म मंडपाला आज खरंच उजाळा मिळाला का असं वाटतं. हे अशी थोर व्यक्तिमत्व आदरणीय किशनराव पाटील असतील, पुन्हा आमचे जालिंदर महाराज आहेत, बबलू महाराज आहेत जे भालकेश्वराची सेवा करतात, इकडे मुकुंद महाराज आहेत आणि आमची गायक मंडळी तर तुम्हाला माहितीच आहे, हे कट्टर वारकरी आहेत. श्रीपतराव गुरुजी असतील, सुशील महाराज असतील, बळीराम दादा असतील, गुणवंतराव असतील, शिवाजी पाटील असतील, माणिकराव पाटील असतील, आमचे रामदादा असतील, इकडे सोपानराव आहेत. चोपदार तर काय बघा कसा रुबाब आमच्या चोपदाराचा. असा चोपदार चौकडे मिळत नाही हो, उगा हाडाचे काळ असले ते चोपदार काय कामाचे. मी यांचं गुण आजच का वर्णन करतोय, उद्या यांना बोलायला मला वेळ मिळत नाही म्हणून आज बोलतोय. आणि विशेष म्हणजे केशवराव महाराजांचं खरंच मला फार सहकार्य लाभलं. माझी अशी अवस्था होती की काय सप्ताह कसं करायचं का नाही, तर केशवराव महाराजांच्या पुढे मी असणारं माझं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं, महाराज कुठलीच अडचण मी तुम्हाला येऊ देत नाही आठ दिवसाच्या काळामध्ये, मग ती गायनाची असो, टाळकऱ्यांची असो, काही आर्थिकही असो, मी तुम्हाला सहकार्य करीन असं महाराजांनी शब्द दिला. आणि मग सप्ताहाचं नियोजन करायला ठरवलं. हे सगळ्यात महत्वाचं. आणि या सप्ताहाला सहकार्य करण्यासाठी दोन असे वाघ समोर बसलेत. एक आहेत अरविंद कुलकर्णी आणि दुसरे आहेत तानाजी तगरखेडे. खरं त्यांना भजन करता येत नाही, पण भजन ऐकण्याची त्यांची अपेक्षा आहे, भजन करणाऱ्या लोकांची सेवा करण्याची ही अपेक्षा आहे. त्यांनी सांगितलं, महाराज काही काळजी करायचं नाही, घाबरायचं नाही, तुम्ही फक्त पुढे व्हा, बाकीचा आम्ही बघू, असं म्हणून त्यांनी असणारा मला इथं उभं केलं. आणि मग हे सप्ताहाचं नियोजन घडलं. एवढं मोठा भव्य दिव्य मंडप, याला पैसे तरी कसे द्यावेत याचा मी विचार करत होतो. त्या बिचाऱ्याने सांगितलं, महाराज तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही म्हणाल त्या किमतीमध्ये तुम्हाला पूर्ण मंडप मारून देतो. याकडून त्याकडेपर्यंत शंभर फुटाचा मंडप त्या पठ्ठ्याने मारून दिला. हे खरं भगवंतानीच किंवा भालकेश्वरांनीच त्यांच्या अंतःकरणामध्ये बुद्धी दिली. काही लोकांना न विचारता लोकांनी सांगितलं, महाराज आमची पंगत गतवर्षी होती, यंदा राहिलीच पाहिजे, असं म्हणून पंक्ती घेतल्या. आजचे दुपारचे अन्नदाते श्री हरिभक्तीपरायण तानाजीराव गुरुजी कोरेकल आणि आज संध्याकाळची जगाचं खाणारे लोक आदरणीय श्री हरिभक्तीपरायण वासू महाराज शर्मा, बालाजी मंदिरचे ते पुजारी आहेत, म्हणजे राम मंदिराचे. त्यांनी सांगितलं, महाराज लोकांचं खाऊन आम्हाला पुरे झालं, एकदा तरी आम्हाला वारकऱ्याला खाऊ घालू द्या, मी आज पंगत करणार आहे, असा हट्टाने त्यांनी पंगत मागून घेऊन आज संध्याकाळची पंक्तीचे अन्नदाते ते आहेत. आणि उद्याचे अन्नदाते सकाळी जय हिंद नरसिंगराव मल्हारी, बरोबर ना, मल्हारी, आणि उद्या दुपारचे अन्नदाते बालाजीराव मानकरी आणि उद्या संध्याकाळचे अन्नदाते आहेत रामकृष्ण उमाजी डावरगावकर यांची अन्नदानाची सेवा होणार आहे. उद्याच्या प्रवचनाचा विषय आहे कच्चे अवतार. आणि कच्च्या अवताराचा विषय हा, कच्छ म्हणजेच कासव, कासव म्हणजेच कुर्म, असं थोडं तुम्हाला कळेल असं सांगतो. कुर्म अवताराचा विषय हरिभक्ती परायण प्राचार्य शिवाजी गुरुजी लंजवाडकर यांच्या प्रवचनाची सेवा होणार आहे. उद्या संध्याकाळी हरिकीर्तनाची सेवा श्री हरिभक्ती परायण ज्ञानेश्वर माऊली कदम आळंदी देवाची. खूप सुंदर अशा पद्धतीचा अभ्यासू व्यक्तिमत्व आणि विनम्र स्वभावाचं व्यक्तिमत्व उद्या आपल्याला दर्शनासाठी उपस्थित राहणार आहे. या सर्व कार्यक्रमाची भाविकांनी नोंद घ्यावी. उद्या ज्यांना पारायणला बसता येईल अधिकांश पद्धतीने पारायणला बसण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. दुसरी महत्वाची सूचना, या धर्म मंडपामध्ये हे धर्म कार्य करण्यासाठी आपल्या हातून जी घडेल त्या पद्धतीची देणगी, तिथे पावती बुक आहे. आता पैशाचं मी माझ्याकडे ठेवलंच नाही, म्हटलं पैसे तुम्ही जमा करा, महाराजला वाटताना तुम्हीच वाटा, उगं माझ्याकडे नकोच ते किटकिट, मी फक्त स्टेज सांभाळतो असं सांगितलं. अरविंद दादा आणि तानाजीराव तगरखेडे बसलेले आहेत. बालाजी अण्णा आत्ता दिसले नाहीत मला, काशिमपुरे बालाजीराव खाली बसलेत आज. खरं तर त्यांनी टाळ घेऊन थांबायला पाहिजे. मी चार माईक त्याच्यासाठीच लावले, भोवताली गायक जास्त आहेत म्हणून आपले. ज्यांना काही मदत करता येईल त्यांनी असणार त्या ठिकाणी मदत करावी आणि आपल्या हातामध्ये देणगी पावती घेऊन जावी. दुसरी महत्वाची सूचना, आरती झाल्याबरोबर या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था आहे. सगळ्यांनी शिस्तीमध्ये पहिल्यांदा महिलांना प्राधान्य द्या. त्या असणाऱ्या माय माऊल्या आपल्याला दररोज खाऊ घालतात, तर अगोदर आज त्यांनी खावं, म्हणजे त्यांनी प्रसाद ग्रहण करावा आणि त्यानंतर मात्र आपण प्रसाद ग्रहण करावा, अशी तुम्हा सर्व मायबापांना विनंती करतो आणि माझं निवेदन थांबवतो.
झाले समाधान.
देखिले चरण आता उठावे म्हणा नाही नारायणा.